नमस्कार, मी Radhe and welcome to Itihas matters. 9 दिवस 9 शक्ती 9 रंग. आजचा रंग आहे पांढरा. पांढरा रंग हा शांतता दाखवतो, मनाची स्थिरता किंवा मनाचं स्थैर्य दाखवतो. पण त्याबरोबर नवरात्रीमध्ये पांढरा रंग हा कोणाला तरी उपचार करून त्याचं मन स्थिर करायचं आणि त्याला स्थितप्रज्ञता द्यायची असंही दाखवतो. देवी हे शक्तीचं रूप असलं तर ती शक्ती ही कायम कोणाचा तरी विध्वंस किंवा कोणाचा तरी नाश करण्यासाठी आहे असं नाही, तर तीच देवी ही मनाला शांतता देणारी पण आहे. तीच शक्ती ही मनाला स्थैर्य देणारी आहे, स्थितप्रज्ञता देणारी आहे असं आपण म्हणू शकतो. आणि मग त्याच्याशी निगडीत एक सुंदर देवीचं रूप बघायचं असेल तर आपण दोन बहिणी बघू, देवी हसोळची आर्यादुर्गा आणि भालावलीची नवदुर्गा. अशी एक दंतकथा आहे की आर्यादुर्गा जेव्हा युद्ध करत होती तेव्हा तिला खूप तहान लागली आणि ती खूप दमली होती. तर भालावलीची नवदुर्गा आली आणि तिला तिने पाणी पाजलं आणि तिला एक स्थैर्य दिलं, तिने शांतता दिली. अजूनही देवी हसोळच्या उत्सवामध्ये भालावलीची नवदुर्गा तिला भेटायला येते आणि रात्री 2 वाजेपर्यंत त्यांची भेट होते आणि तेव्हा तिथे कोणीही नसतं. अशी शांतता देणारी, असं बरं करणारी, मनाला स्थैर्य आणि स्थितप्रज्ञता देणारी आर्यादुर्गा आणि नवदुर्गा हे पांढरा रंगाचं प्रतीक आहे आणि म्हणून इथे सांगितलं. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा रंग आहे लाल. लाल रंग हे बलिदानाचं प्रतीक आहे. अनेक वर्ष अनादिकालापासून अनेक शौर्यवान लोकांनी जेव्हा या भूमीसाठी बलिदान दिलं तेव्हा ही भूमी टिकली, तेव्हा ही भूमी सजली. प्राचीन काळापासून ते आधुनिक काळापर्यंत जर कुठला रंग हे बलिदानाचं शौर्य लोकांना सांगत असेल तर तो लाल रंग आहे. आणि शक्तीची उपासना करायची असेल, देवीची उपासना करायची असेल तर लाल रंग हा हवाच. आणि म्हणून नवरात्रीमधला ह्या दिवसाला लाल हा रंग. आणि लाल रंगाबद्दल तुम्हाला सांगायचं असेल तर देवी सांगायची झाली तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या गावातील श्री चामुंडेश्वरी देवी. चामुंडेश्वरीचा रथ एकदा एका उत्सवाला बाहेर काढला गेला. अनेक आधीपासूनचे तिचे परमभक्त तिथे होते, पण त्या एका वर्षी अचानक असं घडलं की देवीला जो बळी द्यायचा आहे तो देता नाही आला आणि मग तो रथ बाहेर पडल्यानंतर ती मूर्ती हलायला लागली आणि हलायला लागल्यानंतर त्यांच्यातलाच एक परमभक्त जो पाटील आहे, बाळकृष्ण अनंत पाटील, ह्यांच्या पायावरनं तो रथ गेला. तो रथ पायावरनं गेला आणि ती करंगळी तुटली आणि त्याच्यातनं रक्त भळाभळा व्हायला लागलं. ते रक्त वाहिल्यानंतर तो रथ पुढे व्यवस्थित गेला आणि पूर्ण उत्सव व्यवस्थित पार पडला. शेवटी रक्ताचा अभिषेक झाल्यानंतरच, रक्त सांडल्यानंतरच ती देवी शांत झाली. म्हणून ते जागृत देवस्थान मानलं जातं.
आणि लाल रक्ताने पावन झालेली श्री चामुंडेश्वरी म्हणून तिला ह्या दिवशी नमन. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा रंग आहे निळा, पण तो फक्त निळा नाहीये, तर तो शाही निळा आहे, रॉयल ब्ल्यू आहे. तो शाही निळा रंग हा काय दर्शवतो? प्राचीन काळापासून हा शाही निळा रंग हा एका विशिष्ट अंगरखा किंवा एका विशिष्ट कपड्यालाच वापरला जात होता. याचं कारण काय आहे? तर मुळात हा रंग हे कायम समृद्धतेचं प्रतीक होतं, एका वैभवाचं प्रतीक होतं, राजसत्तेचं प्रतीक होतं. तर अशी राजसत्ता, असं वैभव आणि अशी श्रीमंती दाखवण्याचं काम हा रॉयल ब्ल्यू म्हणजेच शाही निळा रंग दाखवतो. आता याच्याशी निगडीत देवी कुठली आहे? तर ती देवी ही दुसरी कुठली नसून अगदी नक्की सांगायची म्हणजे राजापूर तालुक्यातील आडिवऱ्यातील देवी महाकाली. शेटे नावाच्या एका धनाढ्य गृहस्थाने त्याची प्रतिष्ठापना केली आणि त्याच्यानंतर पूर्ण देशातून अनेक लोक ह्या शक्तिपीठाचं दर्शन घ्यायला येतात. कोकणाचं सौंदर्य, कोकणाची श्रीमंती आणि तिकडचं वैभव दाखवणारी ही देवी म्हणजे आडिवऱ्याची महाकाली. या महाकाली देवीला वैभव प्राप्त करून दिलं हे अनादी कालापासून इकडे शौर्य गाजवलेल्या आणि इकडे आपलं राज्यपद भोगताना श्रीमंती दिलेल्या अनेक राजवंशांना. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा रंग आहे पिवळा रंग. पिवळा रंग हा मंगल कार्याशी निगडीत आहे. खूप जास्ती आनंद, खूप जास्ती उत्साह आणि अनेक परंपरा जपण्याची गोष्ट म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग हा आपल्याला आनंद देतोच, पण त्याबरोबर पूर्ण आयुष्याचा क्षीण घालवण्याचं काम कुठला रंग करत असेल तर तो आहे पिवळा रंग. एका उत्सवात आपण जातो, उत्सवात सहभागी होतो, त्या उत्सवाचा एक अविभाज्य भाग होऊन जातो आणि अनेक वर्ष परंपरा आपल्या जपतो ते पिवळ्या रंगामुळे. पण मग कुठली शक्ती त्याच्याशी निगडीत आहे आणि कोकणात अशी कुठली शक्ती आहे जी आपण त्याच्याशी जोडू शकतो? तर ती शक्ती आहे रत्नदुर्ग किल्ल्यावरील भगवती देवी. नवरात्रीच्या दिवसांमध्ये किंवा ते सोडून कुठल्याही दिवशी जर तुम्हाला आनंद हवा असेल, तुम्हाला खूप जास्ती उत्साह हवा असेल तर रत्नदुर्ग किल्ल्यावरील भगवतीच्या देवीला एकदा भेट द्या. ती देवी ही स्वतः सावंत साळुंखे कुटुंबातल्या कोणीतरी स्थापन केली आणि त्याच्यानंतर पूर्ण रत्नागिरी शहराला, रत्नागिरी तालुक्याला किंवा तेव्हाच्या रत्नागिरी परिसराला जो उत्साह मिळाला तो आगळाच. कधीतरी एकदा रत्नदुर्ग किल्ल्यावर जा, त्या देवीला नमस्कार करा आणि पिवळ्या रंगाचा आनंद घ्या. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
आजचा रंग आहे हिरवा. हिरवा रंग हे कायम समृद्धतेचं प्रतीक आहे आणि हिरवा रंग हा भूमीशी निगडीत आहे. हिरवा रंग हा झाडी, झुडपं, वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती ह्याच्याशी कायम जोडलेला असतो. हिरवा रंग हा शेतीशी जोडलेला आहे. भूमीशी संलग्न असलेला असा हा रंग हा कायम मनाला खूप जास्ती आनंद देणारा आहे आणि त्याहीपेक्षा कुठेही आपल्याला हिरवीगार शेती दिसली, कुठेही आपल्याला पूर्ण हिरवळ असलेला प्रदेश दिसला की कायम मनात आनंदच येतो. तर अशा हिरव्या रंगाशी निगडीत कुठली देवी असेल जी भूमी तत्वाशी जोडलेली आहे ती देवी म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सातेरी देवी. सातेरी देवी ह्याचं जर तुम्ही रूप बघितलं तर ते एक वारुळ आहे. एका वारुळावर आणि एक वारुळात असलेली देवी म्हणजे सातेरी देवी. त्याची अनेक ठिकाणी वेगवेगळी देवळं आहेत आणि प्रत्येक देवळात तुम्हाला ते वारुळ स्वरूप रूप कायम त्या देवीचं दिसेल. भूमीशी जोडलेली अशी ही देवी ही हिरव्या रंगाचं सर्वात सुंदर प्रतीक असू शकतं. आता जर तुम्हाला वाटलं अशा देवीचं दर्शन घ्यायचं आहे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुठल्याही सातेरी देवीच्या देवळात जा आणि तिला एकदा नमन करा. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा रंग आहे करडा किंवा राखाडी. आता हा रंग हा भूमीशी संलग्न आहे. भूमीतून जेव्हा शेती पूर्ण होते तेव्हा त्या भूमीला आग लावली जाते, त्याच्यातनं पुनरुज्जीवन दिसतं. तीच कथा आपल्याला फिनिक्स पक्षाबाबतीत पण दिसते. कुठेही एक पराभवाचा काळ आला तरी पराभवातनं उभं राहण्याची शक्ती जी देते ती म्हणजे राख आणि तो म्हणजे करडा रंग. तो करडा रंग हा एका विशेष देवीशी निगडीत आहे आणि ती देवी आहे चिपळूण तालुक्यातली. एक देवी अशी होती, ती देवी ही परकीय आक्रमणामुळे एकदा पूर्ण दगडात गाडली गेली, पण त्याच्यानंतर आधुनिक काळात तीच देवी पूर्ण दगडातनं बाहेर आली, तिचं पुनरुज्जीवन केलं गेलं आणि एक खूप मोठं देवालय स्थापन झालं. ती देवी म्हणजे विंध्यवासिनी देवी. महिषासूर मर्दिनीचा अवतार म्हणजे विंध्यवासिनी. ही देवी ही कोकणाला कायम प्रेरणा देणारी आहे आणि अनेक वेळेला पूर्ण पडतीच्या काळातून, पूर्ण पराभवातून परत उभं राहण्याची शक्ती कुठली देवी देत असेल तर ती देवी म्हणजे श्री विंध्यवासिनी देवी. कधीतरी चिपळूणला गेलात तर तिला एकदा नमन करा. आणि करड्या रंगाशी कुठली देवी संलग्न व्हायची असेल तर ती नक्कीच कोकणातील चिपळूण तालुक्यातील विंध्यवासिनी.
आजचा रंग आहे भगवा. आता भगवा रंग हा शौर्याचं प्रतीक आहे. भगवा रंग हा समृद्धतेचं प्रतीक आहे. अगदी अनादिकालापासून हिंदू धर्माचं सर्वात मोठं प्रतीक कुठलं असेल तर तो आहे भगवा रंग. भगव्या रंगाबद्दल जेवढं सांगू तेवढं कमी. अगदी अनादिकालापासून ते छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते अगदी आधुनिक काळामध्ये सुद्धा लढाईची प्रेरणा ह्या भूमीवर कोणी दिली असेल तर ती भगव्या रंगाने. आणि नवरात्रीत जर आपण शक्तीचं रूप ठेवत असू तर भगवा रंग हा ठेवायलाच हवा. आणि म्हणून आजचा दिवस आणि आजचा रंग हा भगवा. जर भगवा हा शौर्याचं प्रतीक असेल, जर भगवा हा समृद्धतेचं आणि अनेक लोकांना प्रेरणा देण्याचं प्रतीक असेल, तर मग दुर्ग दुर्गेश्वर रायगड किल्ल्यावरची जी शिरकाई देवी आहे तीच भगव्या रंगाचं सर्वात मोठं प्रतीक असू शकते. अनेक लोकांना, अनेक मराठ्यांना, अनेक शौर्यवान लोकांना जिने कायम प्रेरणा दिली ती शिरकाई देवी म्हणजे भगव्या रंगाशी संलग्न असलेली शक्ती. जरी अगदी तिकडे जाता आलं नाही तरी घरी बसून तिला एकदा नमन करा. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा रंग आहे मोरपंखी हिरवा. मोरपंखी हिरवा रंग हा काय दर्शवतो? तर तो दर्शवतो बॅलन्स, तो दर्शवतो मातृत्व, तो दर्शवतो एक मध्य भूमिका घेण्याचं रूप. असा मोरपंखी रंग हा एका माऊलीशीच निगडीत आहे. पूर्ण घराला स्थैर्य देण्याचं काम, पूर्ण घराला व्यवस्थित एक घडी बसवायचं काम जर कोणी करत असेल तर ती आहे माऊली. आणि मग तिच्याशी निगडीत देवी कुठली? तर कुडाळ तालुक्यातील श्री माऊली देवी ही अगदी परफेक्ट या रंगाला बसते. कशी? चेंदवण गाव आणि वालावल गाव ह्याच्यामध्ये वाद झाला, नक्की श्री माऊली देवी कोणाची, कुठल्या गावाची, आणि त्याच्यावर उत्तर त्या माऊलीनेच दिलं. आणि माऊलीचं देऊळ असंच बांधलं गेलं की तिचं एक पाऊल आहे चेंदवणमध्ये आणि दुसरं पाऊल आहे वालावलमध्ये. त्याहीपेक्षा कुठलाही वाद होऊ नये म्हणून दोन्ही गावचे पुजारी आलटून पालटून त्या देवीची पूजा करतात. वाद न होता एक मध्य उत्तर काढणं आणि एक मध्यम मार्ग काढून सगळ्यांना एकोपाने राहण्याची शक्ती देण्याचं काम श्री माऊली देवीने केलंय. आणि म्हणून कुडाळ तालुक्यातील ही श्री माऊली देवी ही कायम मोरपंखी हिरव्याशी निगडीत आहे असं आपण म्हणू शकतो. नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आजचा रंग आहे गुलाबी. आता गुलाबी रंग हे प्रेम दाखवतं, वात्सल्य दाखवतं. कुठल्या तरी व्यक्तीबद्दल अतोनात उत्कटता, अतोनात प्रेम दाखवणारा कुठला रंग असेल तर तो आहे गुलाबी. गुलाबी रंग हा पूर्ण चराचरात फक्त लोकांना वात्सल्य देण्यासाठी आहे. अनेक देवींच्या शक्तींमध्ये हा रंग हा देवीचं आपल्या भक्तांप्रती, आपल्या मुलांप्रती, आपल्या भक्तजनांप्रती असलेलं वात्सल्य दाखवतं. ह्या रंगाशी निगडीत कुठली देवी असेल तर रत्नागिरीतील जुगाई देवी. अनेक लोकांचं भलं करते. झाडगावमध्ये वसलेली असताना ती अनेक लोकांना कायम वरदान देते आणि त्याहीपेक्षा पूर्ण शहराला कायम स्थैर्य देण्याचं काम कुठल्या देवीने केलं असेल तर ती आहे जुगाई देवी. गुलाबी रंगाशी निगडीत कुठली देवी आपल्याला सांगायची असेल तर जुगाई देवी आपण नक्की म्हणू शकतो. ते देवीचं उग्र रूप कधीच नाहीये, ते देवीचं सर्वात वात्सल्यपूर्ण मातृत्व दाखवणारं रूप आहे. आणि म्हणून गुलाबीशी निगडीत आजची देवी ती म्हणजे रत्नागिरीतील झाडगावातील जुगाई देवी. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.